महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत ध्येयवेड्या महिलेविषयी प्रकाश झोत टाकणारा पाहूया एक विशेष वृत्तांत.
आठ मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त सोलापुरातील अशाच काही रत्नांचा शोध घेत महिलांच्या सक्षमीकरणासाठी झटणाऱ्या महिलांची यशोगाथा IN SOLAPUR NEWSच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर आणत आहोत. अशीच एक महिला, तिचं नाव तेजस्वी रायलीवाला. इकॉनॉमिकमध्ये पदवी प्राप्त शिक्षण पूर्ण केलेल्या तेजस्वी यांनी सोलापुरात नव्यानं सुरू झालेल्या ओला टॅक्सीची टॅक्सी ड्रायव्हर म्हणून जवळपास एक वर्ष नोकरी केली. यानंतर आपण नोकरी न करता महिलांच्या सक्षमीकरणासाठी काहीतरी काम केलं पाहिजे हा विचार सतत त्यांच्या मनात घर करून होता. एके दिवशी आरटीओ ऑफिसमधून जाताना फोर व्हीलर गाडी शिकवणाऱ्या अनेक संस्थांकडे त्यांची नजर गेली. या सर्व संस्था या पुरुष मंडळी चालवत होत्या. त्यांनी खोलवर जाऊन अभ्यास केला. पुरुष मंडळी गाडी चालवायला शिकवत असल्यामुळं अनेक महिला फोर व्हीलर शिकण्याकडे येत नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी मनाशी खूणगाठ बांधली की आपण महिलांना अत्यल्प दरामध्ये फोर व्हीलर शिकवण्यासाठी प्रयत्न करायचा. त्यासाठी त्यांनी सोलापूर, पुणे, मुंबई अशा फेऱ्या मारून ड्रायव्हिंग शिकवण्याचं लायसन्स प्राप्त करून घेतलं आणि मग सुरू झाला त्यांचा ध्येयवेडा प्रवास. हे सर्व करत असताना घरातून पहिल्यांदा थोडाफार विरोध झाला. आई शिक्षिका, भाऊ प्राध्यापक या दोघांचंही म्हणणं होतं की तू या व्यवसायात पडू नये. पण तेजस्वी यांनी आईला आणि भावाला व्यवस्थित पटवून देत या व्यवसायाचा शुभारंभ केलाच. पाहता पाहता अडीचशे ते तीनशे महिला त्यांच्याकडे गाडी शिकण्यासाठी येऊ लागल्या. आज त्या खूप आनंदी आहेत. जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी महिलांना संदेश दिला, चूल आणि मूल एवढंच न पाहता महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहत इतर महिलांनाही सक्षम करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा तेजस्वी यांनी बोलून दाखवली.
टी आर ड्रायव्हिंग स्कूल म्हणून आर टी ओजवळ मी महिलांसाठी ड्रायव्हिंग स्कूल काढलेला आहे. महिला दुसऱ्यांवर डिपेंड राहू नये म्हणून मी टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्हीचं ट्रेनिंग चालू केलेलं आहे. मोस्टली महिला हे होण्यासाठी, स्वतःच्या पायावर स्वतः उभारण्यासाठी ड्रायव्हिंग स्कूल काढलेली आहे मी. आठ मार्चला महिला दिन असल्यामुळे त्यानिमित्ताने पण काही सांगू इच्छिते की महिलांनी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढे जावे, आपण कशात कमी नाही आहे हे महिलांना कळण्यासाठी मी हे ट्रेनिंग मोस्टली चालू केलेलं आहे. कशातच कमी पडू नये महिलांनी, ड्रायव्हिंग असो किंवा अदर कुठलंही फील्ड असो, सगळ्यामध्ये परफेक्ट असलं पाहिजे. महिला दिनांच्या सर्व महिलांना मी हार्दिक शुभेच्छा देते.
मी मॅडमकडे एकवीस दिवसापूर्व ट्रे कार ट्रेनिंगसाठी जॉईन झाले होते आणि वीस दिवसामध्ये मला परफेक्ट कार शिकवाय आली आणि मॅडम खूप चांगलं ट्रेनिंग करतात आणि जे येत नाही ते परफेक्ट करून देतात आपल्याला. आणि मी आठ मार्च वुमन्स डे आहे म्हणून सगळं सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
इकॉनॉमिकमधून पदवी प्राप्त केलेल्या तेजस्वी यांनी आपल्या आयुष्यात बॅडमिंटन, वाचन आदी छंद जोपासलेत. पदव्युत्तर शिक्षण प्राप्त केल्यानंतर त्यांनी पी एस आयची परीक्षा देखील दिली. त्या चांगल्या ठिकाणी नोकरी करू शकल्या असत्या, मात्र नोकरीच्या पाठीमागे न लागता मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून अनेक महिलांना गाडीचं ट्रेनिंग देत आज आपण त्यांना सक्षम केल्याचं त्या अभिमानाने सांगतात. फोर व्हीलर, टू व्हीलरच्या प्रशिक्षिका म्हणून आज तेजस्वी रायलीवाला या सर्वत्र परिचित आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी तेजस्वी रायलीवाला यांच्या प्रयत्नांना IN SOLAPUR NEWSचा सलाम.